shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ जानेवारी, वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत जया एकादशी. माघ महिना सुरू आहे आणि माघ महिन्यात अनेक पुण्य फलदायी व्रते, सण साजरे केले जातात. अनेक अर्थाने माघ महिना हा अनन्यसाधारण मानला जातो. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध आणि वद्य पक्षात एकादशी व्रत केले जाते, परंतु या एकादशींचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. जया एकादशीचा व्रत करणाऱ्यांना शारीरिक आणि मानसिक व्याधीतून मुक्तता मिळते व मन शांत राहते. या व्रताचे पालन करणाऱ्याला पापातून मुक्तता मिळते. प्रत्येक एकादशीला श्रीविष्णूंची पूजा केली जाते. भगवान श्रीहरी विष्णूंसंबंधी स्तोत्राचे पठण, मंत्राचे जप देखील केले जातात, नामस्मरण देखील केले जाते. तसेच धार्मिक दृष्टीने हा दिवस महत्त्वाचा असल्याने काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या जया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीचे एक पान ठेवा इथे आणि चमत्कार पहा, आयुष्य बदलून जाईल. आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर असं हे तुळशीचं पान कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत ठेवायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा तुळशीच्या एका पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आज व्हिडिओमध्ये मी जो उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. जो पण व्यक्ती मनोभावे हा उपाय करेल त्या व्यक्तीची प्रत्येक इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. आपल्या vastushasra मध्ये काही दिवसांचं महत्त्व हे खूप सांगितले जाते, जसे की एकादशी. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि म्हणून धनप्राप्तीसाठी, lakshmipraptiupay आणि इच्छापूर्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायला विशेष मानले जाते. जर आपण या दिवशी व्रत केले आणि माता तुळशीची पूजा केली नाही तर आपलं व्रत देखील पूर्ण होत नाही असं देखील म्हटलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे.
तुळशीशिवाय त्यांची पूजा देखील पूर्ण होत नाही आणि तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि लक्ष्मीचा अवतार हा भगवान विष्णूंची पत्नी मानली जाते आणि म्हणून तुळशीला भगवान विष्णू आणि भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे. आणि म्हणून असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये तुळशीचं रोप असते तिथे वास्तुदोष हा राहत नाही, त्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी ही टिकून राहते. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छा ही असतेच, मग ती छोटी असेल किंवा मोठी असेल, आणि आपली ती इच्छा पूर्ण व्हावी असं प्रत्येकाला वाटत असते. आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर कष्ट, मेहनत देखील करत असतो, परंतु प्रत्येक वेळी कष्ट आणि मेहनत करून आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. अशा वेळी जर आपण आपल्या कष्टासोबतच आणि मेहनतीसोबतच विशेष तिथीवरती काही उपाय जर केले तर आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही खूप लवकर पूर्ण होते. तसेच जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही काम हे तुमच्या मनासारखं होत नसेल, घरात सतत आर्थिक अडचण येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज असेल, घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा एक उपाय तुम्हाला उद्या जया एकादशीला करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर ना स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर फक्त स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळ्या कलरचा नैवेद्य, तुळशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती नसेल, फोटोही नसेल, तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर त्या मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. तीही नसेल तर तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची देखील पूजा करू शकता. यानंतर ना आपल्याला हा उपाय जो आहे तर तो दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीची पानं लागणार आहेत. आता हा उपाय करण्यासाठी एकशे आठ तुळशीची पानं जर तुम्हाला भेटली तर आवर्जून तुम्हाला एकशे आठ तुळशीची पानं घ्यायची आहेत. जर एकशे आठ तुळशीची पानं तुम्हाला भेटली नाही तर तुम्हाला एकच तुळशीचं पान जे आहे तर ते घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्या देवघरासमोर यायचं आहे. देवघरासमोर तुम्हाला आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे.
देवघरासमोर एक शुद्ध गाई तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर तुम्हाला जर तुम्ही एकशे आठ तुळशीचे पानं घेतलेली असेल तर त्यातील एक पान हे तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर विष्णू सहस्र नामावली जी आहे तर त्यातील एक नाव तुम्हाला म्हणायचं आहे. एकशे आठ नावं पानं आहेत आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ पानं घ्यायची आहेत. आता सांगितल्याप्रमाणे एक पान हातामध्ये घ्यायचं आणि यानंतर न विष्णू सहस्रनामावली जी आहे तर त्यातील पहिलं नाव तुम्हाला ओम विष्णवे नमः असं म्हणायचं आणि यानंतर एक पान हे तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं. पुन्हा दुसरं पान हातामध्ये घ्यायचं, दुसरं नाम तुम्हाला बोलायचं आणि यानंतर दुसरं पान हे तुम्हाला अर्पण करायचं. आता जर तुम्ही एकशे आठ पानं घेतलेली असेल तर ही देखील एकशे आठ नावं आहेत, तर ही एकशे आठ नावं तुम्हाला एक एक म्हणून हे पान विष्णूंना अर्पण करायचं आहे. परंतु जर तुम्ही एकच पान घेतलेलं असेल तर ते एक पान उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि ही सगळी एकशे आठ नावं जी आहेत तर ती तुम्हाला संपूर्ण पठण करून घ्यायची आणि ते पान जे आहे तर ते भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. यानंतर ना दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. आता एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं तोडली जात नाही, म्हणून तुम्हाला आजच ही पानं तोडून ठेवायची आहेत किंवा जर खाली गळून पडलेली पानं असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता. जर तीही तुम्हाला भेटली नाही तर जिथे फुलं भांडार आहे, जिथे फुलं मिळतात तर तिथे सुद्धा तुळशी जी आहे तर ती मिळते, तिथून तुम्ही ती पानं जी आहे तर ती आणू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात कितीही मोठ्या अडचणी असेल तर त्या शंभर टक्के दूर होतील. हा उपाय कोणीही करू शकते. अगदी मुलांच्या शिक्षणामध्ये काही अडचणी असेल तर मुलं देखील हा उपाय करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला एक तुळशीचं पान जे आहे तर ते आपल्या स्वयंपाकघरामध्ये जे तांदळाचा डब्बा असतो तर त्या तांदळाच्या डब्यामध्ये सुद्धा ठेवायचं आहे. तांदूळ जे आहे तर ते माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून आपण प्रत्येक पूजेमध्ये तांदळाचा वापर करत असतो. vastushastra नुसार असं म्हटलं जातं की घरातील कोणतंही धान्य संपलं तरीही चालेल, पण घरातील तांदूळ आणि मीठ हे कधीही संपू देऊ नये, कारण या दोन्ही गोष्टी लक्ष्मीकारक मानल्या जातात. आणि म्हणून एकादशीच्या दिवशी तांदळाच्या डब्यामध्ये एक तुळशीचं पान टाकावं आणि मिठाच्या डब्यामध्ये दोन लवंगा टाकाव्या. यामुळे घरामध्ये कधीही धनधान्य हे वाया जात नाही. अन्नपूर्णा माता ही आपल्या घरामध्ये कायम प्रसन्न राहते. जिथे अन्नपूर्णा माता असते तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून येत असते आणि म्हणून तुम्हाला तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये एक तुळशीचं पान जे आहे तर ते उद्याच्या दिवशी आवर्जून टाकायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.